सम्राट रिक्षा रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ गावारी साहेब, तसेच या प्रभागातील नगरसेविका सौ पूजाताई करसोळे या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी हा कार्य यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडत आहे. या ठिकाणी मी सम्राट रिक्षा टॅक्सी युनियनतर्फे माननीय राजाभाऊ गावारी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी महाराजांच्या मूर्ती पुष्पगुच्छ हार अर्पण करून मानवंदना द्यावी.
रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मुळीच विसरू नका.